नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वकिलाने वसुंधराविरुद्ध पुरावा दिलेला असतो की यांनी झोपेच्या गोळ्या नेलेल्या असतात, तसेच ते फोटोसुद्धा दाखवत असतात. तेव्हा ते जज साहेब बघतात, तेव्हा ते म्हणतात की वकील म्हणतात की यांच्याविरुद्ध माझ्याकडे साक्षीदारसुद्धा आहे, ज्यांनी यांच्याकडून गोळ्या नेल्या ते स्वतः इथे उपस्थित आहेत, तुम्ही त्यांना विचारू शकता, मला त्यांना कोर्टात बोलवण्याचा आदेश द्यावा जज साहेब देतात. तो माणूस तिथे येतो. तेव्हा वकील विचारतात की याच बाईने तुमच्याकडून झोपेच्या गोळ्या नेल्या होत्या, यांच्याकडे काय प्रिस्क्रिप्शन लेटर होतं का? तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही, ह्या खूप एमर्जन्सी होते म्हणून त्या बोलल्या, मी मोबाईलवर फोटो पाठवते. वकील म्हणतात की मग तो पाठवला का? ते म्हणतात की नाही पाठवला. त्यावरून वकील म्हणतो की जज साहेब, यावरून सिद्ध होतं की ह्या गोळ्या यांनीच नेल्या होत्या. वसुंधरा शांत बसलेली असते, तिला काय बोलावं हे काहीच कळत नाही. तेव्हा जज साहेब बोलतात की तुमच्याकडे यांना काही खोटे पुरावे आहेत हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे पुरावे आहेत का? तुमच्याकडे काही व्यक्ती आहेत का? वसुंधरा म्हणते की नाही जज साहेब, आत्ता माझ्याकडे काहीच नाही आहे, पण मी विनंती करते की मला थोडासा वेळ द्यावा, हे सगळं खूप खोटं आहे, खोटं आहे सगळं, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मला थोडासा वेळ द्या. तेव्हा वकील म्हणतात की अहो, यांना वेळ देऊन काय उपयोग नाही आहे, सगळे विरोधा सगळे पुरावे यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे जज साहेब मला असं वाटतं की कोर्टाचा वेळ वाया न घालवता यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. वसुंधरा खूप गयावया करून वेळ मागत असते. तेव्हा जज साहेबांना वसुंधरावर विश्वास वाटतो आणि ते म्हणतात की ठीक आहे वसुंधरा, तुम्हाला चोवीस तासाचा वेळ देण्यात येत आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्या विरोधातले पुरावे, यांच्या विरोधातले पुरावे तरी सिद्ध करा किंवा हे पुरावे खोटे आहेत हे तरी सिद्ध करा. वसुंधरा thank you म्हणते. आकाश तिला सावरायला जातो. आकाश म्हणतो की वसुंधरा, नेमकं काय झालं हे मला तुम्ही सविस्तर सांगा. वसुंधरा त्या दिवशी घडलेलं सगळं सांगते की मी बाबांच्या नर्सरीचं पेमेंट आणायला गेले होते. आकाश हे सगळं शांतपणे ऐकून घेतो. आकाश म्हणतो की वसुंधरा, मी बघतो काहीतरी, मी प्रयत्न करतो, तुम्ही फक्त तुमचा धीर सोडू नका, विश्वास ठेवा, असं म्हणून तो वसुंधराला धीर देतो. ते सगळे पोलीस वसुंधराला परत घेऊन जातात. आकाश घरी जातो. इकडे तनय आणि विशाखा जयश्रीला भेटायला आलेले असतात. जयश्री आणि माधवराव सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा विशाखा अखिलला किती छान ऑफिस सांभाळतोय हे सांगत असते. जयश्री टेन्शनमध्ये असते. तेव्हा विशाखा म्हणते की जयश्री, राग येऊ देऊ नको, पण एक तुला सांगायचं होतं, आकाशच्या गैरहजेरीत पण अखिल किती व्यवस्थित ऑफिस सांभाळतोय. तेव्हा माधवराव म्हणतात की हो, पण इतक्या दिवस तो आकाशच्याच हाताखाली वाढलाय ना, त्याचंसुद्धा क्रेडिट आहेच की. तेव्हा विशाखा म्हणते की पण थोडे दिवस आकाशला ना या सगळ्यापासून लांबच ठेवा, कारण ऑफिसमध्ये गेला तर त्याला परत लोड येईल आणि त्याला लांब ठेवा. जयश्री म्हणते की काही झालं तरी आकाशच्या आयुष्यातून या वसुंधरा नावाचं संकट गेलं पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे की ती कायम आतच राहिली पाहिजे. हे सगळं आकाश वरून ऐकतो.
तेव्हा विशाखाची नजर आकाशकडे जातो. आकाश शांतपणे ऐकत असतो. त्यांचं बोलणं झाल्यानंतर तो खाली येतो आणि म्हणतो की आई आई तुला काही थांबायची गरज नाही, ऐकलंय मी, पण तू जे म्हणतेस ना वसुंधरा कधीच बाहेर येणार नाहीत, पण विश्वास ठेव माझ्यावर, मी वसुंधरांना काहीही करून बाहेर काढणारच. जशी म्हणते की अरे आकाश काय बोलतोयस तू, तुला कळतंय का? आकाश म्हणतो की हो मला व्यवस्थित कळतंय आई मी काय बोलतोय ते, पण मी वसुंधराविरुद्ध तू जे पुरावे सांगतेस ते सगळं खोटं आहे हे मला माहिती आहे, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, ते माझ्या जीवाला काही होईल याचा कधीच प्रयत्न करणार नाहीत आणि मी त्यांना निर्दोष सुटका करेनच, अशी म्हणून तो तिथून निघून जाते. इकडे तनय आणि विशाखा आकाशकडे बघत राहतात. आकाश पुरावे शोधण्यासाठी बाहेर जात असतो. शार्दूल बनी जिथे बसलेला असतो तिथे येतो आणि म्हणतो की बनी बाळा कसा आहेस रे तू? बनी म्हणतो की अंकल मी ठीक आहे, पण माझी आई कधी बाहेर येणार? शार्दूल त्याच्या मनात भरवत असतो की अरे तुझी आई आता कधीच बाहेर येणार नाही, अरे तिनं काहीतरी केलंय ना, चोऱ्या माऱ्या केल्या असतील, गुन्हा गुन्हा केलाय तिने. हे सगळं आकाश ऐकतो. बनी म्हणतो की म्हणजे लकी अंकल तुम्हाला काय म्हणायचंय, माझी आई कधीच बाहेर येणार नाही? लकी म्हणतो की शक्यता नाकारता येत नाहीये. आकाश खूप रागात येतो आणि तिथून म्हणतो की लकी तू काय बोलतोयस तुला कळतंयस ना, लहान मुलाबरोबर असं त्याच्या मनात काही वाईट भरवू नाहीये, एवढी साधी अक्कलसुद्धा तुला नाहीये का? बनी बाळा मी तुझ्या आईला आणि वसुंधरांना नक्की सोडवून आणेन, तू माझ्यावर विश्वास ठेव, तुझा तुझ्या बाबावर विश्वास येणार आहे. तेव्हा बनी म्हणतो की हो बाबा तुम्ही नक्की आईला सोडवून आणचाल. तेव्हा आकाश म्हणतो की जा बाळा आतमध्ये जा म्हणून बनीला आतमध्ये पाठवतो आणि लकीला म्हणतो की लकी मी तुला शेवटची वॉर्निंग दिली, माझ्या घरापासून माझ्या बायकोपासून आणि मुलापासून लांब राहायचं. तेव्हा लकी म्हणतो की आकाश सर हे सगळं मी तुमच्या चांगल्यासाठी करतोय, पण तुमच्या एक ल- गोष्ट लक्षात आणून द्यायचं आहे की बनी माझा मुलगा आहे, त्याचा बायोलॉजिकल फादर मी खरा त्याचा बाप आहे. तेव्हा लकी म्हणतो की अरे लकी तुझ्या ही गोष्ट एक लक्षात आणून देतो की जरी तू त्याचा बायोलॉजिकल फादर असलास तरी कायद्याने आत्ता मी त्याचा बाप आहे आणि वसुंधराचा नवरा आहे, त्याच्यामुळे माझ्या कुटुंबापासून लांब राहायचं हे मी तुला शेवटचं सांगतो. त्याला अशी धमकी देऊन तो तिथून निघून जातो. लकी मनातच म्हणतो की आकाश सर तुम्हाला तर हे उद्या कळेल की मी काय काय करू शकतो, तेही कोर्टात माझी साक्ष देताना. ते पूर्ण प्लॅनिंगमध्ये बसलेले असतात. आकाश जाऊन पुरावे शोधत असतो. त्याला दिवसभर काही हाती लागतं माहीत नाही. रात्री तो घरी येतो. चिनूमनू बसलेले असतात. जसं आकाशला बघतात तसे ते मिठी मारतात आणि म्हणतात की बाबा आई आपली कधी घरी येणार आहे? आकाश म्हणतो की येतील, त्या नक्की घरी येतील. तेव्हा चिनू मनू म्हणतात की आज का नाही आले? आकाश म्हणतो की अगं त्यांच्याविरुद्ध पुरावे शोधायचे चाललेत ना, भेटतील पुरावे. चिनू मनू म्हणतात की म्हणजे आमची आई कधीच येणार नाही का? आकाश त्यांना म्हणतो की नाही, आपण करू ना काहीतरी, काहीही करून त्यांना निर्दोष सुटका करून त्यांना लवकरात लवकर घरी आणू म्हणून असं त्या मुलांना सांगत असतो. इकडे जयश्री माधवरावांना सुद्धा टेन्शन आलेलं असतं की उद्या काय होणार आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजडते. सकाळात परत वसुंधरांना कोर्टात बोलवलं जातं. कोर्टात परत केस चालू झालेली असताना वकील म्हणतात की जज साहेब मी विनंती करतो की यांच्याकडे काही पुरावे असतील तर प्लीज त्यांनी सिद्ध करावे. चोवीस तासात मला नाही वाटत की यांच्याकडे काही पुरावे असतील.
जर असतील तर ते प्लीज त्यांना सिद्ध करायला लावावेत. तेव्हा वकील म्हणतात की माझ्याकडे अजून एक पुरावा आहे. तेव्हा वसुंधरा त्यांच्याकडे बघायला लागते की आता हा कुठला पुरावा सिद्ध करणार आहे. तेवढा तो वकील म्हणतो की माझ्याकडे यांच्या विरुद्ध एक साक्षीदार आहे, इकडे शार्दूल रानडे. वसुंधरा डोळे मोठे करून बघते. वकिलाने लकीचा काहीही संबंध नसताना त्याला कोर्टात बोलवतो. तेव्हा तो लकी कोर्टात हजरसुद्धा राहतो. वकील त्यांना प्रश्न विचारायला लागतो की सो मिसेस शार्दूल रानडे, तुम्ही तुमचा यांच्याशी काही संबंध आहे ते सांगू शकता का? शार्दूल म्हणतो की हो, ह्या माझी आधीची बायको, लग्नाआधीची बायको, या बाईंनी मला खूप छळलं, मला खूप त्रास दिला. हिने आयुष्यभर माझ्याकडे पैशासाठी लग्न केलं आणि माझ्याकडचा पैसा संपल्यानंतर तिने मला घरातून माझ्याच हाकलून दिलं. अहो एवढंच काय, माझं जिवंतपणी श्राद्ध घातलं, पण मी हे सगळं समजू शकतो. मला हे सगळ्याचं काही वाटत नाही, फक्त मला आकाश राणा याच्यापासून वाचवायचं आहे. शार्दूल खोटं खोटं रडायचं नाटक करतो. तेव्हा वकील म्हणतात की नक्की यांनी काय केलं तुमच्यासोबत? तेव्हा शार्दूल खोटं खोटंच सांगायला लागतो. हे सगळं ऐकल्यानंतर वसुंधरा मोठी ला खूप मोठा धक्का बसतो की हे सगळं काय आहे, हे सगळं किती खोटं आहे. वकिलाने शार्दूलला बोलवून खूप मोठी चूक केलेली असते. शार्दूल सगळं सांगत असतो. तो एवढा सांगतो तेव्हा ते वसुंधरा ऐकून घेते. जज साहेब म्हणतात की वसुंधरा, तुमच्याकडे यांच्या विरोधात काही पुरावे आहेत का? वसुंधरा म्हणते की हो मॅडम, मी यांची स्वतः चौकशी करू इच्छिते, तुम्ही मला त्याची परमिशन द्यावी. म्हणून ती खाली उतरते. शार्दूल समोर जाते आणि त्याला प्रश्न विचारत असते. आपल्याला ह्या पुढचा भाग पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे, तो लगेचच येईल. प्लीज तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. त्या भागासाठी आपण दुसरा व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल, हा भाग एक आहे, भाग दोन लवकरच येणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.